नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्ममध्ये. मी अखिल सर, संचालक M P S C Hub Academy. आपण दुसरा टॉपिक घेत आहोत समाज सुधारकांचा, ते आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे. यांच्यावर सुद्धा प्रत्येक परीक्षेवर प्रश्न असतो. बघा रे, यांचा जन्म अठराशे अठ्ठावन्न ला झालेला आहे आणि एकोणीसशे बासष्ट मध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. महर्षी धोंडो यांना अण्णासाहेब सुद्धा म्हणायचे. केशव कर्वे यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील शेरवली या गावी झालेला आहे. कुठे झालेला आहे? शेरवली या गावी झालेला आहे. शेरवली हे गाव मुरुड पासून चोवीस किलोमीटर एवढ्या अंतरावर होतं. म्हणजे आपल्याला इथे सांगता येते की खाली आपल्याला दिलेलं आहे तर की ते सहावी ची परीक्षा देण्याकरिता कुंभारली घाटातून एकशे पंचवीस मैलाचे अंतर ते तीन दिवसात पार करत होते. बघा ना, आपण एका दिवसही करू शकत नाही. समाज सुधारक किती आपल्यासाठी अथक प्रयत्न करायचे आणि स्वतःसाठी सुद्धा. बघा, कर्वे यांच्या प्राथमिक शिक्षण मुरुड येथेच झालेलं आहे. कर्वे यांचे शिक्षक सोमन गुरुजी होते. कोण होतं रे? सोमन गुरुजी होते. अठराशे त्र्याहत्तर मध्ये कर्वे यांचा विवाह राधाबाई यांच्याशी झालेला आहे. कोणाशी झालेला आहे? राधाबाई यांच्याशी झालेला आहे. अठराशे शहात्तर मध्ये कर्वेंनी इयत्ता सहावीची परीक्षा देण्याकरिता कुंभारली घाटातून एकशे पंचवीस मैलांचे अंतर हे तीन दिवसामध्ये त्यांनी पार केलेले आहेत आणि ते पार करण्यासाठी त्यांनी सातारा येथे ते जात होते आणि पुढील शिक्षण कर्वेंनी रत्नागिरीला पूर्ण केलेले आहेत. रत्नागिरीमध्येच एका मराठी शाळेमध्ये त्यांनी शिक्षकाची नोकरी सुद्धा केलेली आहे आणि अठराशे एक्क्याऐंशी मध्ये कर्वे हे मॅट्रिकची परीक्षा काय झालेली आहेत रे? उत्तीर्ण झालेले आहेत. कधी रे? अठराशे एक्क्याऐंशी मध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत. त्यानंतर अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये मुंबई येथे विल्सन कॉलेजमधून त्यांनी गणित विषयात बी ए चे शिक्षण घेतलेले आहे. हा ना, बी ए चे शिक्षण गणित विषयामध्ये विल्सन कॉलेज या ठिकाणीतून त्यांनी घेतलेलं आहे. अठराशे शहाऐंशी मध्ये कर्वे यांनी मुरुंड फंड, हा ना, मुरुड फंड ची स्थापना केलेली आहे. कशाची स्थापना केली आहे? मुरुड फंड ची स्थापना केलेली आहे. अठराशे सत्याऐंशी मध्ये कर्वे यांनी एम ए ची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहेत. हा ना, अठराशे सत्याऐंशी मध्ये एम ए ची परीक्षा ते उत्तीर्ण झालेले आहेत आणि अठराशे एक्क्याण्णव मध्ये त्यांची पत्नी राधाबाई यांचे त्यांचं निधन झालेलं आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये याच वर्षी फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते गणिताचे प्राध्यापक म्हणून रुजू झालेले होते. यासाठी गोपाळकृष्ण गोखले यांनी त्यांना मोलाची मदत केलेली दिसते. कोणासाठी रे? महर्षी कर्वे यांच्यासाठी.
अठराशे ब्याण्णव मध्ये महर्षी कर्वे हे डेक्कन एज्युकेशन सोसायटी चे आजीवन सदस्य ते बनलेले होते. कर्वेंनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी मार्फत स्टुडंट फंडची स्थापना केलेली आहे आणि हे कर्वे त्यांच्या पगारातील पंच्याहत्तर रुपये पैकी दहा रुपये स्टुडंट फंडसाठी ते देत होते, म्हणजे शिक्षणासाठी ते देत होते, हे लक्षात घ्यायचं आहे. एकतीस डिसेंबर अठराशे त्र्याण्णव मध्ये हा ना कर्वे यांनी पुणे येथे विधवा उत्तेजक मंडळाची स्थापना केलेली आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हे I am P आहे. आणि या संस्थेमार्फतच विवाहाचे मेळावे ते घेत होते. ओके, त्यानंतर अठराशे पासष्ट साली विधवा विवाह उत्तेजक मंडळा नावाची त्यांची संस्था होती. ते संस्था महादेव गोविंद रानडे म्हणजे न्यायमूर्ती रानडे यांनी स्थापन केली होती, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. त्यानंतर अठराशे त्र्याण्णव मध्ये महर्षी कर्वे यांनी वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी पंडिता रमाबाई यांच्या शारदा सदन मधील व कर्वेंचे मित्र नरहरपंत जोशी यांच्या बहीण गोदूबाई, ठीक आहे, यांना आनंदीबाई सुद्धा म्हणतात, हा आनंदीबाई, आनंदीबाई यांच्याशी पुनर्विवाह केला. ठीक आहे, गोदूबाई गोदावरी यांचे लग्नानंतरचे नाव आनंदीबाई आहे, लक्षात, आनंदीबाई असे त्यांनी ठेवलेले होते. अठरा जून अठराशे शहाण्णव रोजी पुण्यातील सदाशिव पेठ येथे महर्षी कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रम ही संस्था स्थापन केलेली होती. कधी रे? चौदा जून अठराशे शहाण्णव मध्ये, I am P आहे. ठीक आहे, या संस्थेचे प्रत्यक्ष कार्य सुरुवात एक जानेवारी अठराशे नव्याण्णव रोजी झालेले आहेत. प्लेग या साथीमुळे ही संस्था पुण्यातून हिंगणे येथे स्थलांतरित करण्यात आलेली आहे. हिंगणे यालाच आपण म्हणजे आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये गेल्यानंतर कर्वेनगर म्हणून एक एरिया आहे, त्या कर्वेनगरमध्ये हेच आहे हिंगणे, म्हणजे त्या ठिकाणी कर्वेनगर हे नाव देण्यात आलेलं होता. या संस्थेसाठी गोविंद गणेश हा जोशी यांची हा ना त्यांची हिंगणे येथील सहा एकर जमीन दान केलेली होती, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. प्रारंभिक काळामध्ये फक्त आठ मुली या आश्रमामध्ये शिकत होत्या. किती मुली आश्रमामध्ये शिकत होत्या? आठ मुली शिकत होत्या. एकोणीसशे सात मध्ये महर्षी कर्वे यांनी हिंगणे येथे महिला विद्यालयाची स्थापना केलेली आहे. एकोणीसशे सात मध्ये महिला विद्यालयाची स्थापना केलेली आहे. एकोणीसशे दहा मध्ये महर्षी कर्वे यांनी लोकसेवेसाठी तन मन धन अर्पण करणारे कार्यकर्ते निर्माण करण्याच्या उद्देशाने त्यांनी निष्काम कर्ममठ ही संस्था स्थापन केलेली आहे. ठीक आहे, एकोणीसशे सात मध्ये महिला विद्यालय, एकोणीसशे दहा मध्ये निष्काम कर्ममठाची स्थापना केलेली आहे. एकोणीसशे पंधरा मध्ये पुणे या ठिकाणी सामाजिक परिषदेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. एकोणीसशे पंधरा मध्ये कर्वेंच्या वाचनालयामध्ये जपान वुमेन्स युनिव्हर्सिटी हे पुस्तक आले आणि या पुस्तकातूनच प्रेरणा घेऊन महर्षी कर्वे यांनी तीन जून एकोणीसशे सोळा रोजी भारतातील पहिली महिला विद्यापीठ पहिली महिला विद्यापीठ त्यांनी स्थापन केलेली आहे. आणि या विद्यापीठाचे नामकरण प्रथम भारतवर्षीय महिला विद्यापीठ असे ठेवण्यात आलेले होते. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. या विद्यापीठाचे पहिले प्राचार्य रा गो भांडारकर आपल्याला सांगता येतात. ठीक आहे, आणि या विद्यापीठामध्ये महिलांसाठी है ना प्रपंचशास्त्र, आरोग्यशास्त्र, पाककला, चित्रकला, गायनशास्त्र है ना गायनकला इत्यादी विषय शिकवले जात होते. हे तुम्हाला इथं बघायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे एकोणीसशे वीस मध्ये सर विठ्ठल ठाकरसी है ना, बघा एकोणीसशे वीस मध्ये सर विठ्ठल ठाकरसी यांनी त्यांच्या है ना यांनी त्यांच्या आई श्रीमती नातीबाई ठाकरसी, म्हणजे आपण एस एन डी टी म्हणतो ना, एस एन डी टी है ना, हाच नाव आहे बघा आता पुढे. ठीक आहे, श्रीमती नातीबाई दामोदर ठाकरसी यांच्या स्मरणार्थ कर्वेच्या विद्यापीठाला पंधरा लाख रुपये देणगी दिलेली होती. म्हणूनच या विद्यापीठाचे नामकरण श्रीमती श्रीमती है ना दामोदर है ना ठाकरसी महिला विद्यापीठ म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. हे लक्षात ठेवायचं है ना, दामोदर विद्यापीठ है ना, ओके लक्षात ठेवायचं रे. नातीबाई है ना दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ, त्याला एस एन डी टी महिला विद्यापीठ सुद्धा म्हणतो आपण. एकोणीसशे एकोणपन्नासच्या विद्यापीठ अनुदान कायद्यानुसार या विद्यापीठास विद्यापीठाचा दर्जा देण्यात आलेला आहे. एकोणीसशे एकोणतीस ते एकोणीसशे बत्तीस दरम्यान विदेशात जाऊन आलेले होते. त्यांनी Japan, America, German, England, Africa या देशांचा दौरा केलेला होता आणि जपान, स्वित्झर्लंड येथील शिक्षण परिषदांना कर्वे हे प्रत्यक्ष काय होते रे, हजर होते. जागतिक ख्याती असलेले अल्बर्ट आईन्स्टाईन या शास्त्रज्ञांची त्यांची प्रत्यक्ष भेट झालेली होती. बघा आपल्याला इथं सांगता येते. एकोणीसशे छत्तीस मध्ये कर्वेंनी महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची त्यांनी स्थापना केलेली आहे. एक जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीस रोजी जातीभेद व अस्पृश्यता निर्मूलनासाठी महर्षी कर्वे यांनी समता समता मंच या संस्थेची स्थापना केलेली आहे. बऱ्याचदा प्रश्न आलेला आहे समता मंच हा कोणाचा आहे, तर ते आहे महर्षी कर्वे यांचा आहे. मानवी समता हे मासिक त्यांनी सुरू केलेले होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये समाजात जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी जाती निर्मूलन संस्था सुद्धा स्थापन केलेली आहे. त्याच्यानंतर अठरा एप्रिल एकोणीसशे त्रेपन्न रोजी सामाजिक परिषदेमध्ये केलेल्या भाषणामध्ये सामाजिक समतेशिवाय स्वातंत्र्य हे अर्थहीन आहे असे त्यांचे मत होते, हे त्यांनी म्हटलेले आहे. महर्षी कर्वे यांनी शिक्षण उत्तेजक मंडळाची सुद्धा स्थापना केलेली आहे. त्यानंतर महर्षी कर्वे यांनी चार मुले होते. यांना किती मुले होते रे? चार मुले होते. त्यापैकी रघुनाथ धोंडो केशव कर्वे, राधाबाई ह्या पहिला पत्नीचा मुलगा होता, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे हा ना.
रघुनाथ धोंडो कर्वे हे समाजशास्त्र या हा सुद्धा इम्पॉर्टंट आहे, हा प्रश्न आलेला आहे आणि येणार पण, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. समाजशास्त्र या मासिकाचे संस्थापक होते कोण रे? रघुनाथ धोंडो कर्वे हे समाजशास्त्र या मासिकाचे संस्थापक होते. रघुनाथ कर्वे यांची हा ना यांच्या पत्नी इरावती कर्वे या ज्येष्ठ समाजसेविका होत्या. अठरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी हा ना अठरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजीच्या गांधीजीच्या यंग इंडिया या वृत्तपत्रात हा ना कर्वेंचा गौरव करण्यात आलेला होता. अण्णासाहेब कर्वे म्हणजे महाराष्ट्रातील एक चमत्कार आहेत असे उद्गार आचार्य अत्रे यांनी काढलेले आहेत. जनतेच्या स्वयंप्रेरणेने कर्वे यांना महर्षी पदवी दिलेली आहे. महर्षी पदवी कोणी दिलेली आहे? जनतेने दिलेली आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर एकोणीसशे छत्तीस मध्ये महर्षी कर्वे यांनी आत्मवृत्त हे आत्मचरित्र लिहिलेले आहेत रे. कोणता? आत्मवृत्त हे आत्मचरित्र लिहिलेले आहे, हे सुद्धा I am P आहे. महर्षी कर्वे यांचा मृत्यू वयाच्या एकशे पाचव्या वर्षी झालेला आहे, म्हणजे नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या स्मरणार्थ हिंगणे गावास कर्वेनगर हे नाव देण्यात आलेले आहे. मग असे सांगितलं होतं, कर्वेनगर त्यांना नाव देण्यात आलेलं आहे हिंगणे या ठिकाणाला. ठीक आहे. त्यानंतर भारतातील प्रत्येक प्रांतामध्ये वेगवेगळी महिला विद्यापीठे काढून त्यास एक पूर्ण कॉलेज व जिल्हा निहाय हायस्कूल तयार केलेली आहे आणि ते जोडून असे कर्वेंचे स्वप्न होते. मोठे मोठ्या ठिकाणी कॉलेजेस असतील, शाळा असतील, हे त्यांचे स्वप्न होते की मला शिक्षणाचा प्रचार प्रसार करायचा आहे, हे त्यांनी म्हटलेले आहे. त्यानंतर महर्षी कर्वे यांनी सातारा येथे बाल मनोहर मंदिर सुरू केलेले आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कर्नाटकातील बाल विधवा श्रीमती सीताबाई अन्निगिरी यांना हिंगणे येथे मॅट्रिक पर्यंतचे शिक्षण दिलेले आहेत. एकोणीसशे एकावन्न मध्ये पुणे विद्यापीठाने कर्वेंना डिलीट पदवी दिलेली आहे. इथून सर्व I am P आहे, हे लक्षात घ्या इथपर्यंत. एकोणीसशे एकावन्न मध्ये पुणे विद्यापीठाने कर्वे यांना ना डिलीट पदवी दिलेली आहे. तर एकोणीसशे बावन्न मध्ये बनारस विद्यापीठाने कर्वेंना डिलीट पदवी दिलेली आहे. एकोणीसशे चौपन्न मध्ये एस एन डी टी विद्यापीठाने त्यांना डिलीट पदवी दिलेली आहे. एकोणीसशे पंचावन्न मध्ये भारत सरकारने आणि कर्वेंना पद्मभूषण हा सन्मान देऊन भूषवलेले आहे. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये मुंबई विद्यापीठाने एल एल डी ही पदवी दिलेली आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये कर्वेंच्या जन्मशताब्दी निमित्त भारत सरकारने कर्वेंना भारतरत्न या देशातील सर्वोच्च सन्मान गौरवलेले आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे इथे लक्षात घ्या की एकोणीसशे हा ना एकोणीसशे एक्कावन्न मध्ये एकोणीसशे एक्कावन्न मध्ये डिलीट कोणी दिले आहे रे? पुणे. पुन्हा एकोणीसशे चौपन्न मध्ये बावन्न आहे ना, बावन्न मध्ये डिलीट बनारस. कालानुक्रमे लावा, यामध्ये प्रश्न विचारू शकतात असे, ठीक आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे चौपन्न एकोणीसशे चौपन्न मध्ये एस एन डी टी ने काय दिलेलं आहे?
डिलीट दिलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे पंचावन्न मध्ये पद्मभूषण, पण मुंबई विद्यापीठाने एकोणीसशे सत्तावन्न मध्ये मुंबई विद्यापीठाने काय दिलेलं आहे? L L D. हे कालानुक्रमे लावा, प्रश्न येऊ शकतो, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये कर्वेंच्या जन्मशताब्दी निमित्ताने भारत सरकारने त्यांना भारतरत्न या देशातील सर्वोच्च सन्मान केलेला आहे आणि जिवंतपणी भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान मिळवणारे भारतातील पहिले असे है ना महाराष्ट्रीय व्यक्ती आहेत आणि समाज सुधारक आहेत, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचे आहेत. त्यानंतर महर्षी कर्वे यांच्या इतर महत्वाच्या काही संस्था आहेत, ते म्हणजे महिला अध्यापन शाळा एकोणीसशे सतराला स्थापन केले, पुणे कन्या शाळा हे एकोणीसशे अठराला स्थापन केले, सातारा कन्या शाळा हे एकोणीसशे पस्तीसला स्थापन केले, वाई कन्या शाळा हे एकोणीसशे एकोणपन्नासला स्थापन केले, पुणे येथे महिला निवास या ठिकाणी त्यांनी स्थापन केलेले आहेत, ते म्हणजे महिला निवास हे तुम्हाला एकोणीसशे साठला दिसतं मित्रांनो. ठीक आहे. तर हे आपण बघितलेले आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे. ठीक आहे. तर हे तुम्ही जर वारंवार लेक्चर बघितले तर तुम्हाला सगळं समजू येईल. ठीक आहे, आपण थांबूया. धन्यवाद.
Yeah.